कोतवालांच्या मानधनात 10% वाढ करत अनुकंपा धोरणही लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. ठाणे मेट्रोसाठी 12,200 कोटींच्या सुधारित आराखड्याला मंजुरी. देशी गायींचं संवर्धन करण्याच्या हेतूनं गायीला राज्यमाता म्हणून घोषित करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. गायींची देखभाल आणि चाऱ्यासाठी अनुदान योजनाही मंजूर. कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून राज्यातल्या 49 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 2398 कोटी रुपये वितरित. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वितरणाचा प्रारंभ. निवडणुकीच्या जागा वाटपावर चर्चेसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक. काँग्रेस उद्यापासून इच्छुक उमेदवारांच्या घेणार मुलाखती. चित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना 2022 या वर्षासाठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. इस्रायलच्या हवाई हल्ल्यात लेबनॉन इथला हमासचा प्रमुख फतेह शरीफ ठार झाल्याचा इस्रायल संरक्षण दलाचा दावा. आणि येत्या 5 वर्षात क्रूज कॉल्स आणि पर्यटकांची संख्या दुप्पट करण्यासाठी केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी क्रूज भारत मोहिमेचा मुंबईत केला प्रारंभ.